Snow Music Studio.
Bodwad शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण स्वप्न नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि मी जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. आणि विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज 1 तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते वर. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.
बोदवड तालुक्यातील व शहरातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दिनांक 31/10/2025 शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता अखंड भारताचे भाग्यविधाता, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान, भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. तसेच सकाळी नह रांका हायस्कूल ते अग्रवाल पेट्रोल पंप या दरम्यान रन फॉर युनिटीच्या माध्यमातून समस्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवून आणले. यावेळी पोलीस प्रशासन, शिक्षक व अनेक सेवाभावी संघटनांचे स्वयंसेवक उपस्थित होते.